ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराजांची यात्रा काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. त्यापूर्वी शनिवारी माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, नगर अभियंता लक्ष्मण चलवादी, माजी सभागृह नेते शिवानंद पाटील, संजय कोळी, नागेश भोगडे, राजकुमार पाटील, प्रसाद कुलकर्णी, नगरसेवक अमर पुदाले आदींनी नंदीध्वज मार्ग आणि होम मैदानाची प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली. सिद्धेश्वर मंदिराच्या समोर असलेला रस्ता यात्रेपूर्वी तात्पुरत्या स्वरूपात तयार केला जाईल. यात्रेनंतर सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता तयार करण्यात येणार असून त्याकरता निधीही उपलब्ध करून दिला आहे, अशी माहिती आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिली.
जो रस्ता आहे तो गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याची दुरुस्ती न करता थांबली होती, कारण तिथल्या रहिवाशांनी वक्फ बोर्ड कोर्टामध्ये गेलं होतं. पण आता आपलं महानगरपालिकेच्या वकिलांनी औरंगाबाद खंड खंडपीठाकडून याचे स्टे घेतलेले आहे आणि ह्या कामाला आता मंजुरी मिळालेली आहे. येणाऱ्या तेरा तारखेपासून ग्रामदेवत सिद्धारामेश्वर यात्रा चालू होणार आहे. त्यानिमित्तानं या या भा ह्या रस्त्यावरनं गाड्या जात असतात, त्यामुळं ह्या रस्त्याची दुरुस्ती होणं ताबडतोब फार गरजेचं आहे. त्यामुळं आज महानगरपालिकेचे न कारंजे साहेब व इतर सगळे अधिकारी ह्या भागातले आलेले आहेत आणि त्यांनी या हा रस्ता दहा तारखेच्या आत चांगल्या प्रकारे करून देतो असं सांगितलेलं आहे. आणि त्यानंतरनं संक्रांत संपल्यावर ह्याचं सिमेंट सिमेंट रोड होणार आहे. त्याच्यासाठी जवळपास एक कोटी पाच लाख रुपये एस्टिमेट झाले.
सिद्धेश्वर यात्रा सुखकर व्हावी याकरता आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिलेल्या सूचना काटेकोरपणे पालन करत यात्रेपूर्वी सर्व सेवा सुविधा भक्तगणांना पालिका प्रशासनाकडून उपलब्ध करून दिल्या जातील, अशी माहिती पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी दिली.
महायात्राचं नियोजन आहे. त्या अनुषंगाने सोलापूर महानगरपालिकेची जी काय तयारी चालू आहे या बाबतीत उत्तर विधानसभा मतदारसंघाचे माननीय आमदार विजयकुमार देशमुख साहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी या संपूर्ण ग्राउंडची त्याचबरोबर सिद्धेश्वर मंदिर परिसराची पाहणी केलेली आहे आणि त्यामध्ये ज्या कामाची त्यांनी सूचना केलेली आहे त्या अनु अनुषंगाने विभागीय अधिकारी असेल, नगर अभियंता असेल, त्यांना त्या सूचना आम्ही यापूर्वी दिलेल्या आहेत आणि आता मन आमदार महोदयांनी जे काही सूचना दिल्या त्याची आम्ही नोंद घेतलेली आहे आणि त्याप्रमाणे या येण्या उत्सव काळाच्या पूर्वी या सर्व केलेल्या नियोजनाचं क कार्यपूर्तता आम्ही करून या उत्सव काळ चांगल्या पद्धतीनं व्यतीत व्हावा यासाठी आम्ही महापालिका प्रयत्नशील आहे.